शारदीय नवरात्र उत्सव 2024 घटस्थापना तारीख, घटस्थापनेचा शुभ मुहूर्त आणि याच वेळेत तुम्हाला घटस्थापना करायची आहे. तर शारदीय नवरात्र उत्सव 2024 यावर्षी तिथी 2 ऑक्टोबरला दुपारी 12:18 सुरू होईल, तर 4 ऑक्टोबरला पहाटे 2:58 संपेल. उदयतिथीनुसार 3 ऑक्टोबरला Navratri सुरू होईल. घटस्थापना, कलशस्थापना, शुभ मुहूर्त. घटस्थापना पहिला मुहूर्त आहे 3 ऑक्टोबर रोजी सकाळी 6:15 ते 7:22 आहे. सकाळचा शुभमुहूर्त हा 1 तास 6 मिनिटाचा असेल. यावर्षी 2 शुभमुहूर्त आलेला आहेत आणि आता दुसरा शुभमुहूर्त आहे अभिजित मुहूर्त. हा सकाळी 11:46 सुरू होईल ते दुपारी 12:33 असेल. दुपारी तुम्हाला 47 मिनिटांचा शुभमुहूर्त मिळेल. तर तुम्हाला यावर्षी याच वेळेत Navratri घटस्थापना करायची आहे. घटस्थापना करताना तुम्हाला या मंत्राचा जप करायचा आहे. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्य त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. हा मंत्र म्हणून तुम्हाला घटस्थापना करायची आहे. घटस्थापना करण्यापूर्वी तुम्हाला कलशाची स्थापना करायची आहे. त्यानंतर तुमच्या घरातले जे देव आहेत त्यांची स्थापना करायची आहे आणि त्या देवांची पूजा करून घ्यायची आहे आणि यानंतर तुम्हाला घटस्थापना करायची आहे. त्या अगोदर गणपतीची सुद्धा तुम्हाला पूजा करून घ्यायची आहे. यासोबतच संपूर्ण माहितीचा व्हिडिओ माझ्या चॅनलवरती नक्कीच बघायला मिळेल. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच नवीन आणि छानशा व्हिडिओसोबत आपण पुन्हा नक्की भेटू. धन्यवाद.